बसमध्ये दागिने चोरणाऱ्या महिला टोळीला पकडण्यात जलालखेडा पोलिसांना यश. वारंवार बसमधील गर्दीचा फायदा घेत प्रवासी महिलांचे दागिने चोरून नेणाऱ्या महिला चोरट्यांची टोळी प्रवाशांच्या प्रसंगावधानाने पोलिसांच्या हाती लागली. पोलिसांनी रोड येथील सहा महिलांना अटक केली असून त्यांच्याकडून आठ हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, अशी माहिती ठाणेदार तुषार चव्हाण यांनी दिली. हा प्रकार जलालखेडा तालुका नरखेड येथील बसस्थानक परिसरात बुधवार दिनांक एकोणतीस दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास घडला. काटोल आगाराची काटोल जलालखेडा चांदणी बर्डी थडी पवनी बस बुधवारी दुपारी जलालखेडा बस स्थानक परिसरात आली. बस थांबताच दाराजवळ बसमधून उतरणाऱ्या आणि बसमध्ये चढणाऱ्या प्रवाशांनी गर्दी केली होती. या गर्दीत महिला प्रवाशांचा समावेश होता. बसमध्ये चढणाऱ्या दोन महिलांच्या बॅगमधून त्यांचा पर्स काही महिला काढत असल्याचे मागे असलेल्या काही प्रवाशांच्या निदर्शनास आले. त्यांनी लगेच आरडाओरड केली. एवढेच नव्हे तर प्रवाशांनी पर्स काढणाऱ्या तीन महिलांना पकडलं. आरडाओरड झाल्याने स्थानिक नागरिकही गोळा झाले. त्यांच्याकडून माहिती मिळताच पोलीस वर्ग घटनास्थळी तातडीने दाखल झाले. त्या परिस्थितीची पोलिसांनी त्या तिन्ही महिलांना ताब्यात घेतलं व चौकशीही केली असता महिलांची टोळी असल्याचे निदर्शनास आले. त्यावर पोलिसांचे लगेच त्या गर्दीत चोरट्या महिलांचा शोध घेतला आणि तीन महिला त्यांच्या हाती लागल्या. त्यांच्याकडून एकूण आठ हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला, अशी माहिती ठाणेदार तुषार चव्हाण यांनी दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल पुरी.